यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि viral बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
खरं तर दरवर्षी मला वाटतं आदरणीय राजसाहेब ठाकरे यांनी जेव्हा दहीहंडीला विरोध सरकारकडनं केला होता त्यावेळेस मला वाटतं ठाण्यामध्ये अविनाश जाधव असतील आणि पनवेलमध्ये आमचे रामदास पटेल असतील, संदेशभाई ठाकूर असतील, जेव्हा सरकारने विरोध केला होता तेव्हा मराठी सणांसाठी महाराष्ट्र सेना अविरतपणे या पनवेल तालुक्यामध्ये रामदासभाई पाटील यांचे तालुका अध्यक्ष यांच्या आयोजनामध्ये आणि चिंतामण मुंगाजी यांच्या सहकार्यातनं हे दोघे दरवर्षी दहीहंडी भरवतात. आपण पाहिलं असेल की अतिशय मानाची ही एक दहीहंडी असते. मी पाहतोय की दरवर्षी मी येतो, असंख्य स्थानिक ग्रामस्थ, कुठच्याही राज्यातनं आलेले ग्रामस्थ आपण पाहिलं असेल की अनेक कलाकार देखील इथं आलेले आहेत, हे परराज्यातून आलेले आहेत, त्यांना या दहीहंडीचं आकर्षण आहे. बाजूला शाहरुख खान नावाचा एक डायरेक्टर आहे. असे लोक आपल्या सणांसाठी, आपल्या कार्यक्रमासाठी प्रेमापोटी रामदास पाटील साहेबांच्या आयोजनामध्ये इकडे येतात आणि आम्हाला देखील त्याच पद्धतीचा आनंद होतो. आणि महाराष्ट्र सेना प्रत्येक वेळेस भाषा, संस्कृती, सण जोपासण्याचं काम करते. त्याकरता एक पाऊल सर्वांपेक्षा पुढे आहोत आणि खरंच आनंद आहे. मला असं वाटतं 5,09,999 हे प्रथम पारितोषिक आहेत. आतापर्यंत मी लाईव्ह पाहत होतो की आतापर्यंत 15 ते 20 पथकांनी हजेरी लावलेली आहे. अजून 15 ते 20 पथक येणार आहेत. त्यामुळे इतका उत्साह गोविंदा पथक जे आहेत त्यांना मनसेच्या दहीहंडीचं विशेष आकर्षण आहे आणि त्यांना पाहण्याकरता देखील आजूबाजूला आपण पाहत आहेत की इतका पाऊस पडत असताना देखील जे लोक उभे आहेत, लहान मुलं, ग्रामस्थ, वयस्कर त्या सणाला आनंद घेत आहेत. त्यामुळे आम्हाला एक अजून उत्सुकता की अजून गोविंदा पथक आपण पाहताय रोडला सगळे आलेले आहेत. तर गोविंदा पथक खूप चांगल्या उत्साहामध्ये या सणामध्ये सहभागी झालेले आहेत. थर लावत असताना थोडंसं काळजी, सुरक्षा, आम्ही देखील त्यांची सुरक्षा घेण्याकरता तयार आहोतच, परंतु कुठेही आपल्याला इजा होणार नाही याची प्रथम दक्षता घेतली पाहिजे. सण साजरा झालाच पाहिजे, परंतु कुठेही कुणाला दुखापत, इजा होता कामा नये. आणि दुसरं सांगायचा मुद्दा की दहीहंडी हा सण आपला साजरा होईलच, परंतु आपल्या जवळ असलेला एअरपोर्ट, स्वर्गीय दिबा पाटील एअरपोर्ट हे नाव जेव्हा लागेल त्यावेळेस त्याचा आनंद सणा इतकाच आम्हाला असेल. आमचे संदेशभाई ठाकूर, रामदासभाई पाटील यांनी जे आता आंदोलन केलेलं आहे, जेव्हा शासनाने फक्त नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ लावलेलं होतं, तिथे आदरणीय स्वर्गीय दिबा पाटलांचं नाव सकट बोर्ड लावण्याचं काम हे फक्त आणि फक्त आमच्या या बहादूर पदाधिकाऱ्यांनी केलेलं आहे. त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. खरी हंडी ही आज गोकुळकाळाची हंडी फुटतेच आहे, परंतु भविष्यातली हंडी ही महाराष्ट्र सेना नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरती स्वर्गीय दिबा पाटलांच्या नावासकट स्थानिक भूमिपुत्रांकरता घेऊन फोडेल, एवढंच या हंडीच्या निमित्ताने सांगतो. त्या जे भूमिपुत्र आहेत, भूमिपुत्रांचा एक आवाज, भूमिपुत्रांची शान, आपल्या रायगडचा स्वाभिमान म्हणजे अर्थात स्वर्गीय दिबा पाटील, त्यांच्यामुळे भूमिपुत्रांना जे काय आज मिळालेलं आहे, इथल्या शेतकऱ्यांना जे मिळालेलं आहे, आणि जेव्हा हे आमदार निवडणुकीच्या पूर्वी त्या नावाचं राजकारण करून लोकांना जमवतात, भावनिक करतात, निवडून आल्यानंतर जेव्हा हे आता सत्तेमध्ये आहेत, प्रशासन देखील आहे, जेव्हा बोर्ड लावतात त्यावेळेस यांच्या काही डोळ्यांवरती काही पट्ट्या लावल्यात का? कुठे गेलं यांचं प्रेम? ज्या वेळेस बोर्ड लागले त्याच वेळेस या आमदारांचा आवाज उठायला पाहिजे होता. आज दुर्दैव आहे की यांचा आवाज उठला नाही. त्यामुळे आदरणीय राजसाहेबांच्या आदेशाने महाराष्ट्र सेनेच्या माझ्या तालुका अध्यक्ष असतील, आमचे जिल्हाध्यक्ष साहेब असतील किंवा आमचे शहरातले पदाधिकारी असतील, त्यांनी आवाज उठवला आणि भूमिपुत्रांना पुन्हा साथ दिलेली आहे. मी काय सांगितलं की आज दहीहंडी गोपालकाळ्याची फुटू दे, त्यानंतर स्थानिक भूमिपुत्रांच्या आज कोणी असेल, कोणी मोठा बलाढ्य उद्योजक असेल, त्याला न जुमानता भूमिपुत्रांच्या न्याय हक्काची हंडी आणि स्वर्गीय दिबा पाटील साहेबांच्या नावाची तिथे पाटी ही जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत यांच्या हंड्या फोडायला महाराष्ट्र सेना पूर्ण पनवेल सह रायगड जिल्हा, आम्ही दोन्ही जिल्हाध्यक्ष पूर्ण जिल्ह्यासकट मावळ्यांना घेऊन, महाराष्ट्र सैनिकांना घेऊन ही हंडी फोडायला सज्ज आहोत. आमच्या हक्काचं, आमच्या भूमिपुत्रांच्या जागेमध्ये एअरपोर्ट येतो आणि तिथे आमचे जो स्वाभिमान अभिमान आहे ते नाव नसेल तर लाज वाटली पाहिजे. या लोकप्रतिनिधींना राजीनामे दिले पाहिजे त्यांनी. त्या नावाचं फक्त भांडवल करतायत की काय? या सगळ्या गोष्टी आहेत. त्याला आम्ही आज दिवस चांगला सणाचा आहे, परंतु कुठेतरी एक राग मनामध्ये आहे की ज्या आपल्याला जुन्या लोकांनी आपल्याला दिलं आणि त्यांच्यावरती आपण चाललेलो आणि त्यांच्या नावाचा विसर पडणं आणि राजकारणासाठी वापर करणं हे खूप क्लेशदायक आहेत. भूमिपुत्र यांना योग्य वेळी धडा शिकवतील.
भूमिका तर आम्ही स्पष्ट केलेली आहे. आमचे डॅशिंग तालुका अध्यक्ष रामदास पाटील यांनी तिथं स्टिकर लावून नामकरण आधीच केलेलं आहे. तर जे सत्ताधारी आहेत तर सत्ताधाऱ्यांना समजायला पाहिजे, तुम्ही ज्या माणसाच्या नावावर सत्ता उपभोगताय, आतापर्यंत ज्या दिबा पाटलांच्या नावाने तुम्ही राजकारण करत बसलेत, ते जर तुम्ही नाव देऊ शकत नसाल आणि तुम्ही सत्तेमध्ये असताना, केंद्रामध्ये पण त्यांची सत्ता असताना, तर तुम्ही जर हे करू शकत नसाल तर आपल्या स्थानिक भूमिपुत्रांना तुम्ही चुना लावता असं आम्ही सांगू.
यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.